सतरा दोन दोन हजार पंचवीसचे बाजारभाव. गवार सत्तर ते नव्वद रुपये, भेंडी ती पस्तीस ते पन्नास रुपये, टोमॅटो पाच ते बारा रुपये, वाटाणा पंधरा ते पंचवीस रुपये, घेवडा पंधरा ते तीस रुपये, दोडका वीस ते तीस रुपये, मिरची तीस ते पंचेचाळीस रुपये, भोपळा दहा ते पंधरा रुपये, काकडी आठ ते सोळा रुपये, हिरवी काकडी सात ते चौदा रुपये, फाफडा पंधरा ते पंचवीस रुपये, कारले वीस ते तीस रुपये, डांगर पाच ते दहा रुपये, फ्लावर पाच ते दहा रुपये, कोबी चार ते आठ रुपये, वांगी दहा ते वीस रुपये, ढोबळी पंचवीस ते पस्तीस रुपये, तोंडली पंधरा ते पंचवीस रुपये, शेवगा पंचवीस ते पंचेचाळीस रुपये, चवळी पंधरा ते वीस रुपये, घोसाळी दहा ते वीस रुपये, कोथिंबीर तीन ते आठ रुपये जोडी, मेथी तीन ते सहा रुपये जोडी, शेपू तीन ते सात रुपये जोडी, पुदिना तीन ते पाच रुपये जोडी, बीन्स तीस ते पस्तीस रुपये, भुईमुग शेंग तीस ते पन्नास रुपये, गाजर दहा ते सोळा रुपये, बीट पाच ते दहा रुपये, ढेमसे दहा ते पंचवीस रुपये, आले पंधरा ते अठ्ठावीस रुपये, भरीत वांगे दहा ते वीस रुपये, जळगाव वांगे पंधरा ते तीस रुपये, पालक तीन ते सहा रुपये जोडी, कांदापात चार ते आठ रुपये जोडी, स्वीटकॉर्न बारा ते वीस रुपये, कलिंगड सहा ते बारा रुपये, खरबूज दहा ते पंचवीस रुपये, भगवा झेंडू पंचवीस ते पंचेचाळीस रुपये, पिवळा झेंडू पंचवीस ते चाळीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.